राज्य सरकारच्या आरोग्य विभागाने मंजूर केलेल्या शववाहिनीचे कर्जत नगर परिषदेकडे हस्तांतरण जिल्हा आरोग्य विभाग यांच्याकडून झाले आहे. त्यामुळे ही शववाहिनी शहरातील मृत व्यक्तीला त्यांच्या घरी पोहोचवण्याच्या सेवेत रुजू करण्यात आली आहे. पालिकेचे प्रशासक आणि मुख्याधिकारी नानाजी चव्हाण यांनी सदर शववाहिका कर्जत नगर परिषद येथे सेवेत रुजू केली. कर्जत नगर परिषदेकडे किंवा स्थानिक पातळीवर शववाहिनी नसल्याने शववाहिनी शोधून आणण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. मात्र ही अडचण आता दूर झाली असून कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडे मागणी केली होती. सदर MH 12 XM 3462 या क्रमांकाची आयशर मोटार कंपनीची ही शववाहिनी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. या शववाहिनीचे लोकार्पण प्रसंगी पालिका मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, कर्जत उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय म्हस्कर तसेच शववाहिनी कर्जत शहरासाठी मिळावे म्हणून पाठपुरावा करणारे कर्जत नगर परिषदेचे माजी स्वीकृत नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी संकेत भासे यांनी कर्जत शहरासाठी शववाहिनी उपलब्ध झाल्यामुळे कर्जत परिसरातील नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीत तातडीची व सुलभ वाहतूक सुविधा मिळणार आहे. तसेच सार्वजनिक आरोग्य सेवेत सकारात्मक बदल घडेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.